या नगर परिषद निवडणुकीमध्ये काय अजेंडा राहणार?
आपला अजेंडा एकदम सरळ आणि सिंपल आहे. आपण विकासाच्या मुद्द्यांवरती हे इलेक्शन लढत आहे. मागच्या नगरसेवकाने काय केलं की याने काय केलं त्याच्यावरती आपण इलेक्शन लढत नाहीये. आणि आमच्या कुठल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी आमच्या घराची नाही. माझे काका एक गव्हर्नमेंट सर्वंट होते, माझे वडील गव्हर्नमेंट सर्वंट होते, ते एक्सपायर झाले. माझे दुसरे काका एक गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. म्हणजे आमची कोणाचाही राजकीय वारसा नाहीये, परंतु सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आम्हालाही असं वाटतं की तळागाळातल्या लोकांना जर वरती न्यायचं असेल त्यासाठी राजकारण खूप महत्वाचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की जर शिकलेल्या लोकांनी राजकारणाकडे जर दुर्लक्ष केलं तर अंगुठे बहादूर लोकांचा तुम्हाला गुलाम व्हावा लागेल. तीच परिस्थिती आज राजकारणात झालेली आहे. याच कारणामुळे आम्हाला पुढे यावं लागते आणि आम्हाला एक सुशिक्षित उमेदवार जो की चेतन रवींद्र झनके तो आम्हाला द्यावा लागला, कारण त्याला या सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे.
सगळ्या उमेदवारांचं आव्हान तुमच्या समोर आहे.
तगडे उमेदवार ते राजकीय शक्त्यांमुळे तगडे उमेदवार आहे, परंतु तुम्ही नॉलेजच्या हिशोबाने जर माहितीच्या हिशोबाने जर विचार केला तर आमचा उमेदवार सगळ्यात तगडा आहे. आमच्या उमेदवाराने जो काही जाहीरनामा दाखल केलेला आहे किंवा टाकलेला आहे या कुठल्याही दोघेही राजकीय पक्षांनी जाहीरनामा दिलेला नाहीये. आणि यांना या लोकांना यांच्या प्रचारासाठी याच्यासाठी फिरावं लागतं, कारण की त्यांनी जे दिलेले उमेदवार आहे ते तेवढे प्रबळ नाहीयेत. पण आमच्यासाठी कोणी नाही फिरत आहे, त्याला कारण आहे फक्त कारण आम्ही तेवढे प्रबळ आहे. आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तगडे किती असू द्या, तुमची माहिती, तुमचं नॉलेज आणि तुम्ही इम्प्लिमेंटेशन कसं करताय त्या गोष्टीवरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत.
दोन्ही पक्षांच्या मोठ्या सभा या ठिकाणी घेतल्या जात आहेत.
आता हे राजकारण जर म्हटलं तर विधानसभा किंवा खासदारकीचं नाहीये. हे जे इलेक्शन जर म्हटलं तर हे इलेक्शन कार्यकर्त्यांची निवडणूक म्हटली जाते. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये Muktainagarमध्ये एखाद्या ग्रामपंचायत किंवा नगरपंचायतच्या इलेक्शनला एवढ्या मोठ्या प्रकारचे नेते आतापर्यंत आलेले नाही. खासदारकीच्या इलेक्शनला किंवा नगरपंचायतच्या इलेक्शन, खासदारकीला किंवा आमदारकीला आले ती गोष्ट वेगळी आहे, परंतु हेलिकॉप्टरने लोक इथं सभा घेण्यासाठी येत आहेत म्हणजे तुमच्या नगरसेवकांनी इथं काम केलेलं नाहीये आणि तुम्हाला काँग्रेस पक्षाची कुठेतरी भीती निर्माण झालेली या कारणास्तव तुम्ही एवढ्या मोठ्या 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 सभा घेत आहेत.
काँग्रेसचे किती उमेदवार या ठिकाणी?
काँग्रेसचे 8 नंबर प्रभागामधनं चेतन रवींद्र झनके यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यानंतर 2 नंबर प्रभागामध्ये आलम शाह म्हणून आहे, 4 नंबर प्रभागामध्ये रब्बानी म्हणून आहे आणि 13 नंबर प्रभागामध्ये मनोज सोनार म्हणून एक असे उमेदवार दिलेले आहे.
विजनवर कोणता मुद्दा तुमच्यासाठी महत्वाचा राहणार?
आमचा विकासाच्या विजनवरती म्हटलं म्हणजे आम्ही एक प्रभागाचा विचार करतोय आजच्या तारखेला, कारण सुरुवाती घरापासून होते.
घरापासनं तर मोठ्या फॅमिलीपर्यंत आपण घेऊन जातो. तुम्ही पहिला आधी तुमचं घर स्वच्छ करा, त्याच्यानंतर शहराचा विचार करा. म्हणून आम्ही प्रभागासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम, म्हणजे आम्ही आरोग्य सुविधा देतोय. प्रभागातील प्रत्येक व्यक्तीला विनाशुल्क रुग्णवाहिका आम्ही देतोय आमच्या मार्फत, शवपेटी उपलब्ध करून देतोय. एकाच कॉलवरती तुमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आम्ही फ्री स्वरूपामध्ये टँकर देतोय, आम्ही शुद्ध आरो पाणी त्यांना प्रभागामध्ये देतोय. नवयुवकांना व्यायामशाळेमध्ये जे सामग्री लागते ते आम्ही उपलब्ध करून देतोय. प्रभागामध्ये जिथं सुशोभीकरण करायचं असेल अशा एरियाला आम्ही ते सुशोभीकरणासाठी मदत करणार आहे. तसेच विधवा, वयोवृद्ध, निराधार, अपंग जे काही लोक असेल त्यांना शासकीय योजनांचा कुठल्या माध्यमातून फायदा करून द्यायचा आहे त्या सगळ्या योजना आमचा नगरसेवक त्यांच्या ऑफिसच्या माध्यमातून सगळ्यांच्या समस्या सोडवणार आहे. तसं तुमचं मतदान कार्ड, आधार कार्ड, मृत्यू दाखला, राशन कार्ड, पॅन कार्ड, जे काही कुठलं कार्ड असेल ते सगळ्या प्रकारचे कार्ड आमच्या नगरसेवकाच्या माध्यमातून आम्ही सॉल्व्ह करणार आहे. महिलांचं शिक्षण, प्रशिक्षण, सबलीकरण या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला भर द्यायची आहे. बेरोजगारी, जे बेरोजगार लोक आहेत, ते बेरोजगार मुलं आहेत, त्यांच्या हाताला आपल्याला काम द्यायचं आहे. ते जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम सरकारकडनं राबवल्या जातात, परंतु बेरोजगार लोकांपर्यंत त्या पोहोचल्या जात नाही. त्या कशा पोहोचवल्या जातात त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. कागदपत्र फक्त आम्हाला द्यायची, आम्ही सगळे कामं त्यांची त्या पद्धतीने करणार आहे. तशीच गोष्ट की विमा, विमा एक असा विषय आहे की प्रत्येक व्यक्तीला विम्याची खूप आवश्यकता आहे. तो शेतकरी असो, कामगार असो, कोणी नोकरीवाला असो, परंतु इथं या प्रभागामध्ये सगळे मजूर वर्ग आहे. यांच्या विमाचा विचार आतापर्यंत कोणी केला नाही, यांच्या जीवन मरणाचा विचार कोणी केला नाही, मग त्यांचा विचार कोण करणार आहे? तर आमचा नगरसेवकाच्या माध्यमातून आमचा एक असा विचार चाललेला आहे की आमचा नगरसेवक तिथं निवडून दिल्यानंतर आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच सगळ्या जेवढे कामगार तिथं काम करत असतील सगळ्यांचा विमा आमच्या नगरसेवकाच्या माध्यमातून काढणार आहे आणि त्यांचा लाभ सुरक्षित करणार आहे.
शहरातील मतदारांना काय आवाहन करावं?
Muktainagar शहरातील मतदारांना मी एकच आवाहन करणार की तुम्ही सुशिक्षित आणि जो तुमचं काम करेल अशाच उमेदवाराला निवडून द्या, कारण तुमची समस्या तिथपर्यंत मांडणारा पाहिजे. भ्रष्टाचार करणारा, कमिशन खाणारा किंवा तुमचे प्रॉब्लेम कधी ना तुम्हाला न दिसणारा अशा उमेदवारांना जर तुम्ही निवडून दिले तर आतापर्यंत जो काही प्रॉब्लेम तुम्हाला सहन करावा लागतोय तो नेहमी आणि वारंवार सहन करावा लागेल.